पुसद शहरामध्ये मोबाईल टावर टेक्निशियन संघटना यांच्यामार्फत चक्क धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे.
आम्ही जवळपास दहा वर्षापासून Jio कंपनीमध्ये टेक्निशियन, रिगर, पेट्रोलर, प्लायसर अशा विविध पदावर काम करतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला त्या साईटवर काम करण्यास करण्यास भाग पाडतात आणि त्यामुळं काय होते, आमचं मेंटली, फिजिकली आम्ही हॅरासमेंट होतो. इव्हन हे टू व्हीलरवर हिंडायला होतात आम्हाला, तर साधं टू व्हीलरचं हेल्मेट देत नाहीत.
जे टेक्निशियन व्यक्ती आहे यांच्यावर कंपनीमार्फत दडपण आणल्या जाते, धमक्याही दिल्या जाते. नेमकं हे प्रकरण काय आहे?
यांना म्हणतात तुला काढून टाकेन, तुला टर्मिनेशन देईन, तुला वॉर्निंग देईन, ह्या अशा ज्या धमक्या देतात.
पुसद शहरामध्ये मोबाईल टावर टेक्निशियन संघटना यांच्यामार्फत चक्क धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. जवळपास अडीचशे ते तीनशे जे टेक्निशियन आहे हे फक्त पुसद तालुक्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील जवळपास पंधरा ते वीस जिल्ह्यातून इथे टेक्निशियन आलेले आहे. आता एका विशिष्ट कंपनी विरोधात यांचा हा लढा आहे. नेमका हा विषय काय, नेमकं त्यांच्या मागण्या काय, पुसदमध्ये जे टेक्निशियन आले त्याचे औचित्य काय, हे संपूर्ण बाब आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेणार आहे. चला तर मग दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी शंकर देशमुख.
नेमका हा विषय काय आहे, तुम्ही एवढे जे कामगार आहे, टेक्निशियन आहे या ठिकाणी जमण्याचा?
आम्ही जवळपास दहा वर्षापासून Jio कंपनीमध्ये टेक्निशियन, रिगर, पेट्रोलर, प्लायसर अशा विविध पदावर काम करतोय आणि Jio दर दोन वर्षाला, तीन वर्षाला वेंडर बदलते आणि वे वेगवेगळ्या कंपनीच्या नावं देऊन वेंडर वेगवेगळे येतात. त्या बाबतीत आम्हाला वेंडरकडनं व्यवस्थित पगार मिळत नाही, व्यवस्थित काम करण्याचे जे साहित्य लागते ते मिळत नाही. त्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रकारची विमा सुरक्षा असेल, तुमचा मेडिकल असेल, ही कोणतीही गोष्ट मिळत नाही. त्यानंतर कामाचा दबाव एवढा असतो की आमची ड्युटी ही चोवीस तासाची आहे. त्यांचं म्हणणं आहे हे नेटवर्क क्षेत्र हे इमर्जन्सी क्षेत्र असल्यामुळं तुम्हाला चोवीस तास ड्युटी करावं लागेल. कोण यामध्ये कोणतीही शिफ्ट वाईज ड्युटी नाही. एक टेक्निशियनकडे जवळपास वीस ते पंचवीस मिनिमम आणि जास्तीत जास्त पन्नासपर्यंत एक टावर दिलेले असतं आणि एका गावाचं आणि दुसऱ्या गावाचं डिस्टन्स एक जवळपास महाराष्ट्रातील सत्तर टक्के ते ऐंशी टक्के भाग हा रुरल आहे. रुरल भाग असल्यामुळं काय असते, प्रत्येक वेळेस कोणतंही गाव घेतलं की गावाला टावर असते आणि ह्या गावाचं आणि त्या गावाचं डिस्टन्स जवळपास वीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, तीस किलोमीटर असू शकतो आणि एका एका मुलाकडे जवळपास तीस तीसपासून तर पन्नासपर्यंत साईट दिलेल्या असतात आणि त्या साईटवर काम करण्याची रात्र दिवस, ऊन, वारा, पाऊस, थंडी सर्व कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला त्या साईटवर काम करण्यास करण्यास भाग पाडतात आणि त्यामुळं काय होते, आमचं मेंटली फिजिकली आम्ही हॅरासमेंट होतो. आणि याच्यामध्ये कोणताही शिफ्ट शिफ्ट वाईज ड्युटी नाही, कोणताही सहकारी म्हणून देत नाहीत किंवा रात्रीला बेरात्रीला आमचा फॉर एक्झाम्पल जर तर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, इकडचा यवतमाळमधला वणी आणि नांदेडकडचा काही भाग आणि बुलढाण्यामधला सुद्धा काही भाग हा फॉरेस्ट आहे. फॉरेस्ट भागा भागामध्ये रात्रीला बिबट्या, अस्वल अशा हिंसक प्राण्याचे वास्तव असते आणि ते रात्रीला बाहेर पडतात आणि रात्रीला आम्हाला टू व्हीलरवर कोणतीही सुरक्षा न देता आमचा टेक्निशियन एकटा ऊन वारा पावसात फिरतो. आणि पगार जर विचारला तुम्ही आम्हाला तर आम्हाला फक्त सतरा ते अठरा हजार रुपये सॅलरी महिन्याला मिळते आणि ती सॅलरी मिळत असताना आता चार महिन्या ते पाच महिन्यापासून असं झालं की ती सॅलरी मिळ मिळत असताना तिच्यात तुमचा हाय सी पी एच डिडक्शन, तुमचं मटेरियल डिडक्शन, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचे जे क्रायटेरिया बनवलेले तिच्यात ते डिडक्शन करतात. म्हणजे मूळ पगार आम्हाला सतरा अठरा हजार रुपये देता तुम्ही महिन्याला, त्यातून आमचे पगार तुम्हीच कापता आणि हे किती पद योग्य आहे हे आम्हाला कंपनीनं सांगावं. जर कंपनी जर काम करून घेत असेल टेक्निशियनकडून चोवीस तास तर तुम्ही आमचा पगार जर काटत असाल तर हे किती किती पटीनं योग्य आहे हे आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या वरिष्ठ मंडळीला सांगू इच्छितो की हे अशा बऱ्याच गोष्टी चुकीच्या आहेत, ह्या गोष्टी यांनी करू नये. आणि दर महिन्याला किंवा दर वर्षाला किंवा दोन वर्षाला जे इन्क्रीमेंट व्हायचं असते दहा टक्के, पाच टक्के, वीस टक्के काय जे असेल
धोरणानुसार
धोरणानुसार, त्या धोरणानुसार एक रुपयाचं इन्क्रीमेंट नाही आम्हाला, कोणतं दिवाळी बोनस नाही, कोणतं काहीच नाही. कोण अहो आमचे टेक्निशियन लोक इवन हे टू व्हीलरवर हिंडायला होतात आम्हाला तर साधं टू व्हीलरचं हेल्मेट देत नाहीत. हे जर हेल्मेट जर देत नसेल तर जर सुरक्षा साधने जर यांची पुरवण्याची जबाबदारी आहे ना, ही जर सुरक्षा साधने जर पुरवत नसतील तर आमच्या टेक्निशियनला म्हणता तुम्ही तुमच्या पैशाने विकत घ्या किंवा तुमच्या साईडवरचं मटेरियल जर झालं तर तुम्ही तुमच्या पैशाने विकत आणा, लावा. तुमचं काम आहे टूल किट देणे, हेल्मेट देणे, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला द्यायला लागतात एक कामगाराला तर ते द्यायला पाहिजे. अहो एक साधा लेबर जर घेतला कामगार तर अकरा वाजता साय कामावर जातो आणि पाच सहा वाजता घरी येतो, त्याला पाचशे ते सहाशे रुपये हजेरी मिळते. या महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी, असं नाही की ह्या जिल्ह्यात मिळत नाही का त्या जिल्ह्यात मिळत नाही. आणि आम्ही पाचशे ते सहाशे रुपये, अठरा हजार रुपये पगार म्हणलं तर सहाशे रुपये रोज पडतो. आम्ही चोवीस तास जर सहाशे रुपये रोजानं जर काम करत असेल आणि त्या रोजाचंही सातत्य नाही, जर येताना आम्ही धरताना काय धरतो की आता आम्हाला अठरा हजार रुपये पगार येणार आहे, या महिन्यात माझा इतका ई एम I, इतका the medical खर्च झाला, बायकोला दवाखान्याला, मुलाला असं झालं, तर पगार येतो आमच्या हातावर नऊ हजार. आज एक माझा मित्र आहे, मागच्या महिन्यात त्याला पगार नऊ हजार रुपये आला.
ह्या अशा गोष्टी कंपनीनं बंद कराव्या
अशी तुमची मागणी आहे.
अशी आमची मागणी आहे. आणि या आजच्या या पुसद येथील मेळाव्याच्या निमित्तानं मी कंपनीला सर्व मुलांच्या वतीनं, नितीन भाऊ वरकड आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं सांगू इच्छितो की आम्ही तुम्हाला आतापर्यंत जवळपास पाच सहा वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे, तोंडी सांगितलं, लेखी सांगितलं, तुमच्या आणि आमच्या बऱ्याच मिटिंगी झाल्यात. त्या मिटिंगमध्ये ज्या ज्या गोष्टी आणि ज्या ज्या मुद्दे तुम्ही आम्हाला शब्द दिले होते, लेखी स्वरूपात दिलेले आहेत, तोंडी स्वरूपात दिलेले आहेत, ते सर्व पुरावे आमच्याकडे आहेत. आणि ते मागणी आजच्या निवेदनाच्या मार्फत आम्ही तुम्हाला आजच्या या मेळाव्याच्या मार्फत एक परत सांगतो की त्या मागण्या आम्हाला आजच्या आज आम्हाला मान्य करून द्याव्यात. तोपर्यंत आमचा कोणताही मुलगा या पुसद ठिकाणाहून, या शहरातून कुठेही जाणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण जेवढे सत्तर जेवढे सात ते दहा ते बारा जिल्ह्यातले मुलं आलेले आहेत हे सर्व इथंच बसतील, जोपर्यंत तुम्ही आम्हाला कळवणार नाही की काय आमच्या मागण्या मान्य झाल्या का नाही झाल्या.
महत्त्वाची बाब म्हणजे ज्यावेळेस कार्यक्रम चालू होता त्यावेळेस असं समजलं होतं की जे टेक्निशियन व्यक्ती आहे यांच्यावर कंपनीमार्फत दडपण आणल्या जाते, धमक्याही दिल्या जाते. नेमकं हे प्रकरण काय आहे?
जे आमचे लहान लहान बांधव किंवा नवीन लागलेले मुलं असतील किंवा काही घाबर घाबरणारे मुलं असतात, काय असते पा, ह्या नेटवर्क क्षेत्रामध्ये काम करणारे जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट मुलं हे गरीब घरचे आहेत. म्हणजे ज्या माणसाच्या घरची रोजीरोटी भागत नाही तोच माणूस, जसं मिलिटरीच्या फौजमध्ये पोरं काम करतात ना, म्हणजे आपले मिलिटरी म्हणून लोक काम करतात, आपले जवान, त्याच पद्धतीत इथं काम करावं लागते. कारण गरीबच गरीब परिवारातलाच मुलगा आज फौजमध्ये काम करतो, तसाच गरीबच परिवारातला मुलगा ह्या नेटवर्कमध्ये काम करतो. कारण त्यांना माहिती आहे की यार चोवीस तासात जर सतरा अठरा हजार रुपये त्यात गाडी पेट्रोल आमचं, गाडी आमची, मोबाईल आमचा, तो मोबाईल कानाला लावायचा, ते फुटते पडते झडते, ह्या सगळ्या गोष्टी या ह्या तुम्हाला सांगितलं ना मी, सतरा अठरा हजार रुपयामध्ये सर्व आमचं आहे, यांचं काही नाही. आणि त्यामुळं गरीब घरातल्या मुलांना काय वाटते की बा जर आपली ही रोजीरोटी कुठंतरी आपली हिस हिसकावल्या जातील, कारण हे प्रेशराईज करतात यांना, म्हणतात तुला काढून टाकेन, तुला टर्मिनेशन देईन, तुला वॉर्निंग देईन, ह्या अशा ज्या धमक्या देतात ह्या धमक्याला थांबू, धमक्याच्या यांचा मुलांच्या कानावर पडू नयेत म्हणून हा मोबाईल बंद केलेला आहे. आणि मोबाईल बंद केल्यामुळं काय होणार आहे, आजच्या आधुनिक युगामध्ये सर्व काही हे नेटवर्कवर चालते. तुमचं फोर जी असेल, फाईव्ह जी असेल, तुमचं इंटरनेट असेल, तुमचा तुमची आजच्या टी व्ही बिव्या सर्व ज्या गोष्टी असतील ह्या तुमच्या मोबाईलवर चालतात, म्हणजे आमच्या टावरच्या रेंजवर चालतात. तुम्ही म्हणता ना रेंज गेली रेंज गेली, तर तसं हे आज जर हे मोबाईल बंद झाले, अनावधानानं जर कुठलं जर टावर बंद पडलं तर आमच्या मुलापर्यंत समजणार नाही की, आणि त्या भागातला तिथला कॉन्टॅक्ट हा डिस्कनेक्ट होईल.
संपर्क.
आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही जी कंपनी ही घेईल अशी मी तुमच्या माध्यमातून या कंपनीला विनंती करतो.
आता महत्त्वाचं म्हणजे आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने पुसद शहरामध्ये जमलेले आहे, तर नेमकं हे जमवण्यामागचं कारण काय आणि नेमके तुमचे जे पाठबळ म्हणा किंवा प्रेरणा म्हणा नेमके कोण आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
आम्ही जवळपास दहा वर्षे झाले Jioमध्ये काम करतोय. काही मुलं चार वर्ष झाले, काहीला दहा झाले, काहीला पंधरा झाले असतील, बारा झाले असतील, काहीला आठ झाले असतील. एक सर्व सोबतचे नाही तर मागं पुढं मुलं जॉईन झालेले आहेत. आणि जेव्हा आमचे जे हे हाल अपेष्टा आमचे सहकारी अदर कंपनीतील आमचे बंधू आम्ही पाहतो, आमची एक सोबत आमच्या पॅरलला इंडसची साईड असतात, तर इंडसची जी एक संघटना आहे त्या संघटनेचा आम्ही एक प्रेरणा घेतली की बा ह्यांचं एक संघटन आहे, ह्या हे संघटन असल्यामुळं यांचे काय काय मागण्या असतील त्या कशा पद्धतीनं मा मान्य होतात आणि ते यांची प्रेरणा प्रेरणा घेऊन आम्ही या एक संघ तयार केला आणि एक एकता ग्रुप नावाने एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपमधून आम्ही हे काम करतोय. आमचे मार्गदर्शक आम्ही एम के टी एसमध्ये आम्ही सर्वजण जॉईन झालेलो आहे. महाराष्ट्र टेलिकॉम कामगार संघटना नावानं जी आमची संघटना आहे इंडसची, त्या संघ संघटनेची संघटनेशी आम्ही संलग्न संघटना जॉईन केलेली असून आम्ही सर्वजण त्या संघटनेच्या आधिपत्याखाली काम करतो. इंडसची बरीच मंडळी आमची मार्गदर्शकाच्या भूमिकेत आम्हाला नेहमी मदत करते.
आज या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यातून टेक्निशियन आलेले आहेत थोडक्यात सांगा.
गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, पुसद, नांदेड, लातूर, बुलढाणा, वाशिम, जळगाव, इवन एम पीचे सुद्धा दोन तीन जिल्हे आमच्यासोबत आहेत. फक्त त्यांना आम्ही त्या मुलांना हेच सांगितलं की तुम्ही इतक्या लांबवर येऊ नका. एम पीचे आमच्यासोबत बुऱ्हाणपूर जिल्हा एक आहे, एक खंडवा जिल्हा आहे आणि एक खरगोन आहे, असे तीन जिल्हे आमच्यासोबत आहेत. पण त्यांना म्हणलं तुम्ही आमच्या महाराष्ट्राची लढाई आम्ही लढतो इथे, तुम्ही आम्हाला सहकार्य करायला इथपर्यंत येऊ नका, वाटल्यास आम्हाला काय काम पडलं तर आम्ही तुमच्यासोबत येऊ.
महत्त्वाचं म्हणजे आता ज्यावेळी कार्यक्रम सुरू होता या ठिकाणी सर्व उपस्थित टेक्निशियन व्यक्तींचे मोबाईल बाजूला ठेवलेले होते आणि मोठा त्याचा संच झाला होता. नेमका तो प्रकार काय, मोबाईल त्या ठिकाणी बाजूला ठेवण्याचं कारण काय?
हे काम आमचं काम असं प्रत्यक्ष ऑफिस म्हणून नाही, कारण ऑफिस कुठेतरी बसलेलं असतं, म्हणजे नागपूरला, पुण्याला, अकोल्याला, प्रत्येक असं पाच चार पाच जिल्ह्यामिळून एक ऑफिस आहे. त्या ऑफिसमधून सर्व आम्हाला कॉलवरच सगळ्या माहिती मिळतात, message, WhatsApp group, message, call हिच्यावर माहित्या मिळतात. आता आम्ही काय केलेलं आहे, सर्व मोबाईल स्विच ऑफ केलेले आहेत, एका जागेवर ठेवून स्विच ऑफ करून टाकलेले, म्हणजे त्याच्यामुळे त्यांनी दिलेली माहिती काय ती आमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. त्याच्यामुळे आमच्या साईटमध्ये काय प्रॉब्लेम आहे का, कोणतं काम करायचं का, कोणत्या अडचणी आहेत का, हे आम्हाला माहीत नाही. जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे सर्व मोबाईल बंद राहतील. ही आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना म्हणजे कळवित आहे.
यामध्ये पुसद सुद्धा आहे का?
हो, यवतमाळ जिल्ह्यामधला पुसद तालुका आहे, त्यामुळे पुसद जर इथं पुसद आहे म्हणूनच आम्ही इथं बसलेलो आहे ना.
पुसद सहित सर्व जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातले जवळपास पूर्णच अ, तालुके मा- यामध्ये आहेत आणि टोटल नांदेडमध्ये असतील, नांदेड जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे बाजूचा, इकडचा अकोला जिल्हा असेल, वाशिम असेल, सर्व. म्हणजे मी काय सांगतो तुम्हाला, चंद्रपूरपासनं तर आमचा जळगावपर्यंत हे सर्व जिल्हे यामध्ये आहेत. आणि इकडचे अ, मराठवाड्यामधील बी अ, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, हे सुद्धा जिल्हे यामध्ये आहेत.
आता आपण या ठिकाणी बघत आहे अडीचशे ते तीनशे जे टेक्निशियन कर्मचारी या ठिकाणी बसलेले आहेत. आज त्यांचा मेळावा अ, या ठिकाणी अविरत सुरू असल्याची माहिती त्यांच्याच मार्फत आपल्याला मिळालेली आहे. आता बघू नेमकं Jio कंपनीमार्फत काय पाऊल उचलण्यात येते, जे टेक्निशियन आहे यांच्या मागण्या पूर्ण करण्यात येते की नाही, की अशाच प्रकारे आणखी हा लढा सुरूच राहणार. आणखी समोरच्या अपडेट आपण घेऊन येत राहू, याकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.